बातमी आहे पुणे जिल्ह्यातील राजकीय वर्तुळातून रा गेली अनेक वर्ष काँग्रेस सोबत काम केलेल्या भोरच्या संग्राम थोपटेंचा येत्या बावीस तारखेला भाजपमध्ये प्रवेश होतोय नक्की या प्रवेशाबाबत संग्राम थोपटे काय म्हणाले कार्यकर्त्यांची बैठक घेतली नंतर मुळशी तालुक्यामधील काय प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि आज शेवटचा म्हणजे तिसरा तालुका म्हणजे भोर तालुका या तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली त्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचं जे मत आहे ते आजमावून पुढील राजकीय भूमिका घ्यायची अशा पद्धतीचा निर्णय माझा होता आणि म्हणून मी आता ती भूमिका त्या ठिकाणी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे हे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आता गेले अनेक वर्ष तुम्ही काँग्रेस पक्षाचं सातत्यानं काम करताय आणि हे काम करत असताना तुम्हाला पक्षाच्या माध्यमातून सातत्यानं डावलण्याचा प्रयत्न होतोय शेवटी मतदारसंघामध्ये जनतेनं तुम्हाला तीन वेळाला संधी दिली विकास कामाच्या माध्यमातून तुम्ही कामं केली जरी असली तरीसुद्धा अजूनही विकासाला गती द्यायची असेल तर आपल्याला दुसऱ्या पक्षामध्ये जावं लागेल ला आणि त्या पद्धतीचा निर्णय ने त्या बैठकीमध्ये आज झालेला आहे दुसऱ्या पक्षा पक्षामध्ये कोणता पक्ष आहे काय त्याच्यामध्ये आता आपल्याला निश्चितच पाहिलं असेल देशामध्ये किंवा राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार त्या ठिकाणी आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं मत आहे की विकास आम्हाला जर गती या मतदारसंघात आपल्याला द्यायची असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश करावा अशी कार्यकर्त्यांची भूमिका आहे संग्राम नाही माझी वैयक्तिक भूमिका मी पहिली स्पष्ट केली होती कार्यकर्त्यांशी संवाद करून मी माझी भूमिका ठरवणार आहे आता कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं बहुतांश मत आहे की तुम्ही राजकीय भूमिका ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून घेतली पाहिजे आणि तिथच आपल्याला योग्य तो न्याय मिळेल अशी कार्यकर्त्यांची भावना आहे पक्षप्रवेशाच्या बाबतीमध्ये येणाऱ्या बावीस तारखेला म्हणजे मंगळवारी आता दिवसभरामध्ये मी सकाळच्या वेळेत साधारणतः पक्षप्रवेश होईल आणि त्या पक्षप्रवेशाला माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री महोदय त्याचप्रमाणे मान्य बावनकुळे साहेब असतील मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब असतील यांच्या उपस्थितीत माझा प्रवेश त्या ठिकाणी मुंबईला होणार तालुक्यामधल्या मतदारसंघामधले जेवढे काही पूर्वीचे पक्षाचे संघटनेचे पदाधिकारी होते तिन्ही पक्षांच्या अध्यक्ष तिन्ही तालुक्यांचे अध्यक्ष त्याचप्रमाणे महिला पदाधिकारी त्याचप्रमाणे विविध फ्रंटांचे सर्व अध्यक्ष योगचे अध्यक्ष चा, राजगड सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती बोरचे सर्व संचालक त्याचप्रमाणे खरेदी विक्री संघ बोरचे सर्व संचालक पुण्यातील दत्त दिगंबर सहकारी वाहतूक संस्थेचे संचालक त्याचप्रमाणे तालुक्यामध्ये लहान मोठ्या असणाऱ्या संस्थेचे सर्व पदाधिकारी बऱ्याचशा गावातील सरपंच विकास सोसायटीचे चेअरमन असे बहुतेक प्रमुख कार्यकर्ते जे आहेत त्यांची प्रवेश त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत

पक्षाने मला उमेदवारी दिली मी निवडून आलो जनतेनं मला या ठिकाणी कौल दिला दोन हजार नऊ सालामध्ये मी पहिल्यांदा नवीन होतो नवीन लोकप्रतिनिधी म्हणून मी विधानसभेमध्ये काम केलं त्या सर्व प्रक्रियेनंतर दोन हजार चौदा साली मी पुन्हा एकदा लोकप्रतिनिधी म्हणून मला या जनतेनं इथल्या निवडून दिलं दोन हजार चौदाला खरं तर सरकारविरोधी पक्षाचं होतं नंतर दोन हजार एकोणीस साली परत मला तिसऱ्यांदा घोर मतदारसंघातील आम जनतेनं माय मला परत एकदा काम करण्याची संधी दिली तर दोन हजार एकोणीस साली ज्या वेळेला ही संधी मिळाली त्यावेळेला कोणालाही असं वाटत नव्हतं की राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये येईल अचानकपणे तिन्ही पक्षांची एक युती झाली आणि त्या युतीमधून साधारणत अशी परिस्थिती निर्माण झाली की हे सरकार आता या ठिकाणी सत्तेमध्ये येईल आणि म्हणून महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये आलं काँग्रेसच्या वाट्याला बारा मंत्रिपदं मिळाली खरंतर पुणे जिल्हा हा राजकीयदृष्ट्या सेन्सिटिव्ह जिल्हा किंवा पश्चिम महाराष्ट्रामधला एक मोठा जिल्हा म्हणून याच मतदारसंघात किंवा या तालुक्यामध्ये किंवा या, तालु या पुणे जिल्ह्याला निश्चितच मंत्रिपद मिळेल आणि ते मिळत असताना सिनियरिटी असेल किंवा तुमच्या काँग्रेस पक्षातला कार्यकाळ असेल याचा विचार करता संग्राम थोपटी म्हणून मला संधी मिळेल अशी कार्यकर्त्यांची देखील भावना त्या ठिकाणी होती तिथं संधी थोडक्यात मिळाली नाही म्हटलं संधी मिळाली नाही पक्ष सृष्टींचा निर्णय असतो तो आम्ही मानला त्या पद्धतीनं कामकाज सुरू ठेवलं नंतर दोन वर्षानंतर परत एकदा विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा माननीय नानाभाऊ पटोलेंनी दिला म्हटलं आता आपल्याला पूर्वीच्या काळात संधी मिळाली नाही आता आपल्याला संधी मिळेल अशी अपेक्षा होती मी दिल्लीला सुद्धा सृष्टी असतील वरिष्ठ नेते मंडळी असतील महाराष्ट्र पद्धतीचे वरिष्ठ नेते मंडळी असतील यांच्या सुद्धा सातत्यानं संपर्कात होतो बहुतांश आमदारांचं सुद्धा मनोगत मत माझ्याबद्दल होतं की यांना अन्याय झाला यांना संधी मिळाची परंतु त्याही निवडणुकीमध्ये संधी मिळाली नाही किंबहुळा एवढं मोठं संविधानिक पद हे जवळपास वर्षहून अधिक काळ त्या ठिकाणी रिक्त राहिलं त्यानंतर देखील परत एकदा तिसऱ्यांदा सरकार सत्तेतून गेल्यानंतर परत विरोधी पक्षनेते पदाची सुद्धा संधी त्या ठिकाणी मिळेल अशी अपेक्षा होती ठीक आहे आता तिथं सेवा व्यस्तता या सगळ्या गोष्टीचा विचार करून तिथं सुद्धा प्रमुख नेत्यांनी त्या पद्धतीचे ने निर्णय घेतले कार्यकर्त्यांची भावना आता अशी झाली की सातत्यानं तुम्ही ज्या वेळेला पहिल्या टर्मला निवडून आला त्यावेळेला ठीक आहे तुमचा अनुभव नव्हता तुमची सिनियरिटी नव्हती सलग तीन वेळाला तुम्ही निवडून येत आहे पुण्यासारख्या जिल्ह्यामध्ये तुम्ही मोठ्या शक्तींच्या विरुद्ध निवडून येत आहे आणि येऊन सुद्धा तुम्हाला राजकीयदृष्ट्या पक्षाकडून ताकद मिळेल जात नाही दिली जात नाही परिणामी विकास सुद्धा या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही काम करताय ते ठीक आहे परंतु अधिकचं माप त्या ठिकाणी मिळण्यासाठी आपल्याला आता कुठेतरी बदलाचा निर्णय घेतला पाहिजे अशी कार्यकर्त्याची भावना की मला बऱ्याच वेळेला कार्यकर्ते भेटायचे बोलायचे आपल्याला डावलं जाते आपण निर्णय घेतला पाहिजे परंतु गेल्या अनेक वर्षापासून आम्ही एका कुटुंबामध्ये वावरलो काँग्रेस पक्षामध्ये आज मी गेले अनेक वर्ष काम केलं आहे माझ्या वडिलांनी काम केलं आहे खरं तर दुःख वाटतंयच निश्चितच परंतु शेवटी आता तालुक्याचं भवितव्य असेल तालुक्यातील असणाऱ्या विविध प्रश्नांच्या सोडवणुकी करता असेल विकास कामाच्या सोडवणुकी करता असेल हा निर्णय आता आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे मी बघा माझे मी कोणाच्या दबावाला कधी बळी पडलो नाही गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही पाहिला असेल या भोर तालुक्यामध्ये ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला महाविकास आघाडीचं काम आम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलं दिवसाचा रात्र केला सकाळपासून आम्ही प्रचारामध्ये सहभागी असायचो केलं हे सांगण्याचं कारण म्हणजे के काय उपकार केले असं सांगण्याचं कारण नाही महाविकास आघाडीचं धर्म पाळण्याचं मी काम केलं मध्यंतरी मला पुण्यामधल्या कसबा मतदारसंघाची सुद्धा पोटनिवडणुकीची जबाबदारी माझ्यावरती दिली होती मी जवळपास एक महिनाभरसुद्धा तिथं प्रचारामध्ये सर्व यंत्रणा त्या ठिकाणी घेऊन आम्ही तिथं काम केलं मी म्हणत नाही माझ्यामुळे दंगेकर निवडून आले परंतु पक्षाचा जो आदेश होता त्या आदेशाप्रमाणे मी तिथं देखील निमाणे एक बरे काम त्या ठिकाणी केलं पक्षाने मला बऱ्याच वेळाला निरीक्षक म्हणून मग कधी कर्नाटकमध्ये ला असेल कधी लातूरला असेल त्या ठिकाणी पाठवलं मी तिथे एक प्रामाणिक काम केलं तुम्ही रिझल्ट पाहिले तर त्या ठिकाणचे बरसे उमेदवार हे पक्षाच्या माध्यमातून निवडून येण्याचं काम तिथं झालेलं आहे त्यामुळे असं काही कुठल्या दबावाखाली मी निर्णय कधी घेतला नाही आजपर्यंत कधी त्या पद्धतीची माझी वाटचाल नाही शेवटी कार्यकर्त्यांची सुद्धा घुसमट होत होती आणि शेवटी सातत्यानं तुम्ही जिथं निष्ठेने राहताय निष्ठेने तुम्हाला त्या ठिकाणी त्या पद्धतीचं जर का योगदान मिळत नसेल तर त्या पद्धतीची कार्यकर्त्यांची का। ती भूमिका नाही नाही राजगड सहकारी साखर कारखाना एक सहकारी संस्था आहे आपण पाहिला असेल माझी लोकसभेच्या अगोदरच या राजगड सहकारी साखर कारखान्याची मान्यता असल्याची बातमी आपण प्रसिद्ध होती ही अगोदरच निवडणुकीच्या अगोदर प्रसिद्ध झालेली निवडणुकीनंतर ती माझं कर्ज जे मिळालेलं कर्ज होतं ते त्या ठिकाणी तुर्तास स्थगित ठेवण्यात आले माझं कर्ज रद्द केलेलं नाही तुर्तास स्थगित आहे त्यामुळं तिथे एक निश्चित अडचण आहेच आता माझं माझ्यासारख्याला असं वाटतं हे सुद्धा आमच्या पक्षी दृष्टीने सुद्धा ह्याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं होतं ना आज केंद्रामध्ये सरकार नाही ठीक आहे हा एन सी डी सीचा निधी होता किंवा राज्य सरकारला मिळालेला होता मग केंद्र सरकारमध्ये विरोधी पक्ष म्हणून सुद्धा आवाज करण्याची गरज होती आवाज तिथं उठवायला पाहिजे होता राज्य सरकारमध्ये सुद्धा विरोधी पक्ष नेते म्हणून आवाज उठवायला पाहिजे होता पण तो उठवताना दिसत नाही ठीक आहे आता माझं व्यक्तिगत कोणावरती आरोप किंवा काय असं नाहीये आता ना मी माझ्या पद्धतीनं माझं कुटुंब असेल मी आजपर्यंत बरे पक्षाचे प्रामाणिक काम केलेलं आहे तर काय सर्वसामान्य कार्यकर्त्याची भूमिका जी आहे ती आता त्या ठिकाणी मी जाणून घेतलेली आहे आणि आता मी या निर्णयाप्रत आलेलो आहे भाजप हा एक मोठा पक्ष आहे आणि दुसरी गोष्ट केंद्र सरकार असेल राज्य सरकारमध्ये सुद्धा एक मोठ्या पद्धतीचं संख्याबळ असणारा पक्ष आहे आणि परिस्थिती पाहिली तर विकास कामाला अधिकची गती भाजपच्या माध्यमातून या मतदारसंघात मिळेल असं मला आणि आमच्या कार्यकर्त्याला अपेक्षा आहे त्याची खात्री आहे म्हणून आम्ही त्या संदर्भातलं पावलं नाही अंतर्गत राजकारण कुठल्या प्रत्येक पक्षामध्ये असतं त्याला काँग्रेस हे अपवाद आहे असं मत म्हणता येणार नाही माझ्यासारख्याचं मत एवढंच आहे मी ज्या वेळेला पहिल्यांदा निवडून आलो त्यावेळेला बाद वेगळी होती मी सलग तीन टर्म निवडून येतोय माझ्यासारख्याला ज्या पद्धतीची पक्षपातळीवरून दे ताकद देण्याचं काम व्हायला पाहिजे ती त्या तीन मध्ये झालेलं नाही ही वस्तुस्थिती आहे मी आज काहीतरी चुकीचं बोलणं हे त्या ठिकाणी उचित नाही माझ्या याबद्दल कुठल्याही व्यक्तिगत कोणावर असा आरोप नाही आहे ठीक आहे काही लोक बोलतात की हा चुकीचा निर्णय होईल तुमचा हा आमका निर्णय होईल ठीक आहे आता जे ते जे जे त्याचं वैयक्तिक मत असतं आज आमच्या कार्यकर्त्यांचा आणि आमचा निर्णय त्या ठिकाणी कुठल्या पक्षस्रेष्ठी आता सर्वच पक्ष सृष्टी ना आता हर्षवर्धन सपकाळ साहेब हे आता नवीन अध्यक्ष झालेले आहेत पक्ष सृष्टी होते म्हणजे सगळ्यांपडे आमची घराणी मांडत असायचो आम्ही नाना भाऊ असे एकटे व्यक्तिगत नाव नको मी सर्वच सृष्टी तुम्हाला म्हटलं माझ आता काय होत कारण मला काय कोणावर आता आरोप करायचे माझा निर्णय आता मी घेतलेला आहे परंतु नाना केलं का अमकेने केलं हा मुद्दाच नाही आता राहिला गणित आहे पंधरा वर्ष एक प्रतिनिधी या मतदारसंघामधून सातत्यानं तीन वर तीन वेळा निवडून येतो आणि जनतेने मायबाप जनतेने मला काम करण्याची संधी दिली आणि मग त्या संधीच्या माध्यमातून तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर काँग्रेस पक्षाची ताकद वाढवायची जर होती किंवा आहे तर योग्य पद्धतीची ताकद तिथं जर दिली असती तर मला वाटतं ही परिस्थिती अजून बदलली असती विधानसभेची सुद्धा या गोष्टी सगळ्या आहेत बऱ्याच वेळेला याबद्दल सुद्धा वरिष्ठांपर्यंत आम्ही भूमिका मांडली दिल्लीपर्यंत सुद्धा भूमिका मांडली तर त्याचा तसा विचार त्या ठिकाणी दुर्दैवाने केला आता जिकडनं बाहेर पडलं त्याच्या भविष्याचा आम्ही काय विचार करायची गरज आहे आता आम्ही आमच्या मतदारसंघाचं भविष्य कसं त्या ठिकाणी चांगलं होईल आमच्या जनतेला कशा पद्धतीच्या सुविधा असतील विकास कामाच्या माध्यमातून कसं भविष्य काळामध्ये आपल्याला कसा निधी अधिकचा खेचून आणता येईल या मतदारसंघात याबद्दलची काळजी आता आम्ही केली पाहिजे ती आम्ही करतो नाही असं मला कुठलं नाही माध्यमातून मला असं कुठल्याही पद्धतीचं बोलणं माझं त्यांची झालेलं नाही मला कुठलंही आश्वासन तुम्ही दिलं नाही आणि मी बोलण्याला मला काय मिळतंय म्हणून मी चाललेलो नाही मला काय आश्वासन नाही मला काय मिळावं म्हणून माझी अपेक्षा नाही तर ठीक आहे तो पुढचा विषय आहे पक्षश्रेष्ठींचा त्यांच्या उद्या तुमच्या गुणवत्तेनुसार तुम्हाला काय संधी द्यायची नाही द्यायची हा तिथला विषय आज त्याच्याबद्दल काही चर्चा झाली माझे आरशोतर भाऊ सपकाळ साहेबांचा माझे माझे अतिशय चांगले जवळचे मित्र आहेत एक पंचवार्षिक आम्ही दोघांनी दोन हजार चौदा ते एकोणीस काम केलेलं आहे माझ्या अतिशय जेव्हाचे संबंध त्यांच्याशी आहे एक व्यक्तिगत म्हणून त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे तर कदाचित त्यांना दोन हजार नऊ पासून चौदा असेल किंवा एकोणीस नंतरचा चोवीसपर्यंतचा काल काळ असेल त्यातली खरी घडामोड मला वाटते जास्त माहिती आहे असं मला वाटत नाही किंवा कदाचित कुणी सांगायला सांगितली का नाही हा पण मुद्दा आहे ते पक्ष अध्यक्ष म्हणून ते त्यांनी काम त्यांचं ते करतायत त्याबद्दलही माझं भूमिका नाही त्यांनी सांगितलं असेल काय बाबा त्यांना वाटलं ते योग्य ते बोललेत पण त्यांना थी साथ, साथ, ती माहिती येते थोडी चुकीची मिळाली वर्ष होती सुरू नाही नाराजी बघा ही एका दिवशी नाराजी वाढत नाही हळूहळू सुरुवात तसे मनाजी म्हणलं तर दोन हजार एकोणीस नंतरच म्हणावं लागेल पाच वर्ष तुम्ही नाही आता जिथं ज्या काळात सरकारच नव्हतं दोन हजार चौदा ते एकोणीस त्या काळात काय मिळण्याची अपेक्षा नव्हती दोन हजार नऊ ते चौदा पण सरकार होतं परंतु आम्ही नवीन होतो त्यामुळे आम्हाला काय मिळण्याची अपेक्षा करण्यात काय पॉईंट नाही दोन हजार एकोणीस नंतर तुम्ही जर सिनियरिटीत असाल किंवा तुम्ही निवडून आलेला असाल आणि पर्यायनं सत्ता नव्हती पण ती आली तर त्या सत्तेमध्ये संग्राम थोडे म्हणून नाही पक्षवाढीच्या दृष्टीनं ना पुणे जिल्ह्याला कारण की पुणे जिल्ह्याचं गणित काय आहे पुणे जिल्ह्यामध्ये एवढे खासदार आणि एवढे आमदारांची संख्या आहे पश्चिम महाराष्ट्र मग सोलापूर असेल चांगली असेल कोल्हापूर असेल सातारा असेल या चार जिल्ह्यांमध्ये पैकी सगळ्यात जास्त संख्या असणारा आमदारांचा पुणे जिल्हा आणि सगळ्यात जास्त हायली सेन्सिटिव्ह असणारा पॉलिटिकल सेन्सिटिव्ह असणारा पुणे जिल्हा आहे इतर पक्षांचं सुद्धा हेडक्वार्टर असणारा पुणे जिल्हा आहे तिथं पक्षाची ताकद तुम्ही वाढवण्यासाठी प्रयत्न करा पाहिजे होता ना तो होताना दिसत पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगलं आहे

या पंचवार्षिकच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रचारासाठी आमच्या पक्षश्रेष्ठींना बोलवलं फॉर्म भरायला म्हटलं कुठला मेळावा एक काँग्रेस पक्षाचा किंवा आघाडीचा म्हणून तुम्ही इथं सभा झाली पाहिजे कोणी वेळ दिलेला नाही दुसरी महत्वाची मी निवडून आल्यानं पडल्यानंतर सुद्धा कुठल्याही पक्षश्रेष्ठीचा साधा फोन सुद्धा नाही आता मला सांगा महाराष्ट्रात असं सा काँग्रेसमधला कुठला श्वसक चार आहे की ते इकडं पाहावं आणि तिथं जाऊन तुमची खतखत व्यक्त करावी प्रश्न मांडावेत आणि ते सुटतील चेहरा कुठला आश्वासक वाटत नाही अशी परिस्थिती आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जर तुम्ही पाहिला आता एक आश्वासक नेतृत्व दिसतय मुख्यमंत्री म्हणून दुसऱ्यांदा ते काम करताय आणि निश्चित मला वाटते या मतदारसंघाला किंवा जनतेला चांगल्या पद्धतीचं विकास कामाला ती साथ देतील अशी माझी अपेक्षा आहे मला माझं मत आहे नाही असं मला कोणाचा संपर्क झाला नाही आणि कुठल्या पक्षाच्या बद्दल नेत्यांचे माझं काय बोलण्यात आले काय गणित कसले जुळवायचे हो लोकप्रतिनिधी म्हणून ते त्यांचं काम करतीलच की त्याला काय आमचं काय अडचण असायचे कारण नाही आता बघा दादांनी कात्री लावली होती का ते त्याचं उत्तर ते देतील मी सांगू शकत नाही माझ्यापुरतं बोलायचं म्हटलं मी आता कोणाला आरोप प्रत्यारोप करून मी काही कुठं जात नाही माझी क्लिअर आणि स्पष्ट भूमिका आहे माझ्या मतदारसंघामध्ये जे काही रखडलेले प्रकल्प आहे या तालुक्यामध्ये गेल्या पंधरा वर्षात आम्ही काम केलं तर केलं परंतु आमच्याही व्यतिरिक्त जे काही प्रकल्प आमच्या मनामध्ये होते त्याला राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल याच्याकडून जो काही भरीव निधी यायला पाहिजे तो मिळालेला नाही असे असंख्य प्रकल्प आहेत सिंचनाचे प्रकल्प असतील रोजगाराचा प्रश्न असेल रस्त्यांचे प्रश्न असतील गडकिल्ल्यांची सुधारणा असेल किंवा धरणाची नवीन निर्मिती असेल जलसिंचनाचे असे बरेच आहेत या संदर्भामध्ये खर तर राज्य सरकार म्हणून तिथे निधी मिळाला पाहिजे केंद्र सरकार म्हणून तिथून निधी आला पाहिजे अशा पद्धतीचा आश्वासक भाऊ फडणवीस वाटत हे बऱ्याच वेळेला झालेलं आहे आणि हे वेळ झाली सृष्टीने आम्ही त्यावेळेला मांडलेले आहे आता तरी सुद्धा तुम्ही असाल किंवा मी असेल कुणी तुमच्या लोकप्रतिनिधी केलेल्या कारकिर्दीमध्ये लोकप्रतिनिधी कौशल्य की तो निधी कसा तिथून आणायचं ते काम आम्ही केलं पण सत्ता असताना सुद्धा काही अडथळे एवढं नक्की तालुक्यातली बरीचशी कामं महत्त्वाची आहेत खर तर तालुक्यामध्ये रोजगाराची निर्मिती हा एक सगळ्यात महत्वाचा विषय गेल्या अनेक वर्ष मी सुद्धा या संदर्भामध्ये प्रयत्न केलेले आहेत आणि ते प्रयत्न थोडे त्या तो एक प्रयत्न आहे त्याचप्रमाणे भोर तालुक्यामधल्या असेल वेल्ला असेल किंवा मुळशीमध्ये असेल सिंचनाची जी रखडलेले कॅनॉलचे जे प्रश्न आहेत किंवा नवीन लिफ्ट योजना आहे त्याचे एक प्रश्न आहे पर्यटनाच्या दृष्टीने तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे उपयुक्त वातावरण आहे पर्यटन वाढीसाठी तालुका पर्यटन म्हणून घोषित झाला पाहिजे जसा जुन्नर तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित झाला तशा पद्धतीचा भोर वेलला मुळशी तिन्ही तालुके पर्यटन म्हणून घोषित व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे असे बरेचसे प्रश्न त्या ठिकाणी आहेत अजून छोटे मोठे पण काय प्रश्न आहेत नाही काम अडवण्याचा प्रकार बघा दोन गोष्टी आहेत की सत्तेच्या सारापटामध्ये आम्ही सुद्धा त्या ठिकाणी दोन हजार एकोणीस नंतर सहभागी होतो काही कालावधीमध्ये हो प्रश्न आमच्याकडनं जे मांडले गेले त्याला पाहिनव तसं निधीच्या रूपाने उत्तर मिळालेलं नाही आणि हे वेळ आम्ही सृष्टींना मांडलेलं आहे या अगोदर सुद्धा बऱ्याच वेळेला या संदर्भात चर्चा आमची झालेली आहे ठीक आहे आता त्याच्यात काही मार्ग निघाले काही मार्ग अजूनही निघालेले नाही लोकसभेची वेळेस पण शरद पवार आले होते पवार साहेब माझ्या वडिलांची भेट घेण्यासाठी आलेली होती आणि आश्वासन द्यायचा काही प्रश्न नव्हता कारण की महाविकास आघाडीच होती महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून किंवा एक कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी होती मी लोकप्रतिनिधी म्हणून माझे कर्तव्य पार पाडले आता मी त्या निवडणुकीत पूर्णपणे जातीनं प्रामाणिकपणे काम आमच्या कार्यकर्त्यांसह त्या ठिकाणी केलेलं आहे महाविकास आघाडी असं म्हणायचं नाही असं नाही म्हणताय आता आकडावा आकडेवारीनुसार हे सिद्ध होतंय आहे कोणी काम केलंय का नाही हा मुद्दा नाही परिस्थिती मुळशी तालुक्यामध्ये जे काय ताईंना मतदान झालं त्यावेळेला ते जवळपास चोपन्न हजाराच्या जवळपास मतदान झालं लोकसभेला त्या पद्धतीचं मतदान विधानसभेला झालं नाही मला सत्तावीस हजारचं मतदान झालं म्हणजे अर्ध मतदान हे विघटन झालं कदाचित तो एक फरक असेल किंवा स्थानिक मुद्दा असेल असे अनेक उद्या निवडणुकीमधले आहेत त्यांनी काम केलं शंभर टक्के ताईंनी केलं का ते केलं प्रश्न तो नाही प्रश्न खाली कार्यकर्त्यांमध्ये किती त्याच्या पद्धतीने काम झालं हा एक प्रश्न आहे ना आता आकडा तेवढा खाली व्हायला नाही पाहिजे आकडाच वेळच पाहिजे सगळ्याच कार्यकर्त्यांनी केलं नाही असं माझं म्हणणं नाहीये त्यामध्ये काही जे पदाधिकारी होते त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं पण जर प्रामाणिकपणे बाकी ज्यांनी केलं असलं तर आकडा निश्चितच चोपन्न हजार किंवा पन्नास हजार तरी झाला म्हणजे आकडा बोलतोय काम कमी झालंय असे वैयक्तिक काय आरोप करण्यात काय आता मुद्दा नाही आकडाच बोलतोय मी अमित शहा साहेबांची भेट घेतलेली होती पण याचा अर्थ असा काही पक्षप्रवेशाच्या संदर्भातला जोडलेला नव्हता कारण की एन सीचं जे कर्ज आहे ते कर्ज माननीय म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारला वितरित झालेलं आहे आणि ते वितरित झालेलं कर्ज हे राजगड कारखान्याला त्या ठिकाणी वितरित व्हावं अशा कारणाकरता आम्ही त्यांना भेटलेलो आहे बावीस तारखेच्या दिवशी साधारणतः सकाळच्या वेळेला तालुक्यात तिन्ही तालुक्यामधले प्रमुख कार्यकर्ते म्हणजे संस्थांचे चेअरमन असतील सभापती असतील फ्रंटलचे प्रमुख असतील त्यांच्यासमवेत आम्ही बावीस तारखेला भारतीय जनता पार्टीमध्ये मुंबईला प्रवेश केला महा मराठी न्यूज स्वाभिमान मातृभाषेचा मराठीचा